Parmarth का सुरू केला संतांनी? काय कारण आहे? कीर्तन असेल, सप्ताह असेल, पारायण असेल, अभंग लेखन असेल, गायन असेल, नाचणं असेल, ही सगळी परंपरा का सुरू केली? कारण आहे. प्रत्येक गोष्टीला एक कारण असतं महाराज. आपण इथं ऐकला आलात, ऐकताय, महाराज गायन करतायत, महाराज वादन करतायत, हे नाचतायत, आपण ऐकताय, मी या ठिकाणी उभा राहून आपल्या समोर सेवा देतोय. काय कारण आहे? संतांचा पहिला उद्देश आहे तुम्हाला का कळला पाहिजे. का? वाय, इंग्लिशमध्ये काय वाय? अरे वा रे वा, है की नाही बाळांनो? वाय का? 5W आणि 1H याच्यातच सगळ्या बातम्या असतात. का कळलं पाहिजे महाराज? का? तुकोबारायांना हा प्रश्न पडला, आपल्यालाही पडला पाहिजे. आपल्या मनात प्रश्न आला पाहिजे, आपल्याला पारख झाली पाहिजे की हा महाराज हा आमच्यापासून सुरू करतो, हा कीर्तनकार, हा महाराज का कीर्तन करतो, असा प्रश्न कोणाला पडला पाहिजे? कोणाला पडला पाहिजे? तुम्हाला पडला पाहिजे. हा महाराज नेमका आलाय कशासाठी? हो, कशासाठी आला? तुम्ही संशोधन केलं पाहिजे. तुकोबाराय तुम्हाला सांगतात, शुद्ध कसोणी पहावे, वरलिया रंगा न भुलावे, तुका म्हणे घ्यावे जया नये तुटीते. तुम्हाला सांगतात हा कशा करताय महाराज? अनेक गोष्टी करता येतात महाराज, तुम्हाला ते ओळखता आलं पाहिजे.